नमस्कार मंडळी, आज आपण ज्येष्ठ अभिनेते व विनोदाचे सम्राट अशोक सराफ यांच्या बहिणीविषयी जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. अशोक सराफांची बहीणसुद्धा एक मराठी कलाविश्वातील सुप्रसिद्ध अभिनेत्री आहे. अशोक सराफ यांच्या बहिणीचे नाव लता काळे असे आहे. लताजी या अशोकजींच्या मानलेल्या बहीण आहेत. लता काळे यांनी एक गडी बाकी अनाडी अशा सुपरहिट मराठी चित्रपटांमधून काम केले आहे. चला हवा येऊ द्याच्या मंचावर निवेदिता सराफ यांनी हा खुलासा केला होता की सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेत्री लता काळे या अशोक सराफांच्या मानलेल्या बहीण आहेत आणि लता काळे यांची मुलगी सुप्रसिद्ध अभिनेत्री प्रिया बेर्डे ही भाची आहे. अशोक सराफ चित्रपटात काम करण्यापूर्वीपासून लताजी अशोकजींना राखी बांधतात आणि यामुळे या दोघांमध्ये भावा-बहिणीपेक्षा जास्त घट्ट नातं आहे. तुम्हाला अशोक सराफ आवडतात का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.